महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान दुर्घटनेत निधन झाले आहे. अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाल्याची घटना बुधवारी सकाळी घडली होती. ते मुंबईहून बारामती असा विमानाने प्रवास करत होते. 5 जणांसह उपमुख्यमंत्री अजित पवार हे सभांसाठी बारामतीला निघाले होते. बारामती येथे विमान लँड होत असताना हा अपघात घडला. यात पेट्रोलच्या टाकीमध्ये स्फोट झाल्यामुळे हा अपघात घडला असल्याची माहिती दिली जात आहे. अपघातानंतर अजित पवार यांची तब्येत गंभीर असल्याची माहिती समोर आली होती. मात्र काही क्षणानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह 5ही जणांचे निधन झाल्याची वार्ता जाहीर करण्यात आली आहे. या घटनेमुळे पवार कुटुंबियांवर मोठे संकट कोसळले आहे.
साहेब, फार वाईट घटना घडली, फार वाईट घटना घडली. हॅलो, फार वाईट, फार वाईट घटना घडली. हो हो हो. हा दादा. दादा संपले. हो हां, हो हो हो, काढले. आता ॲम्ब्युलन्समध्ये चाललो. बहुतेक बारामतीलाच नेत असतील. दिग्विजय, दिग्विजय, वाईट घडले, सोड.
बारामतीच्या विमानतळावर काही वेळापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घेऊन येणारं विमान वैमानिकाला धावपट्टी नसल्यामुळं धावपट्टीच्या खाली पडलं आणि अतिशय दुर्घटना घडलेली गंभीर. बारामतीलाच नाही तर राज्याला हादरवणारी ही घटना आहे.